नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 5 नोव्हेंबर बुधवार आणि आज कार्तिक पौर्णिमा आहे. कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा खूप खास मानली जाते. या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं, कारण या दिवशीच भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच या दिवशी हा सण त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली सुद्धा साजरी केली जाते, कारण या दिवशीच सर्व देवी देवता स्वर्गात दिवे लावून हा दिवस साजरा करत असतात आणि म्हणूनच या दिवशी दीपदानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. धार्मिक दृष्टिकोनातनं कार्तिक पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली एक खास वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात चारही बाजूनी पैसा येण्याचे मार्ग खुले होतील. एका रात्रीत आयुष्याची परिस्थिती बदलू शकते. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपते. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर आपल्याला आज कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 ते 10 वाजेपर्यंत एक दिवा लावून त्या दिव्याखाली एक खास वस्तू ठेवायची आहे. कार्तिक पौर्णिमा हा दिव्यांचा सण म्हणून ओळखला जातो, कारण या दिवशी आपल्याला देव दीपावली सुद्धा साजरी करायची असते. देव दीपावली म्हणजे देवांची दिवाळी आणि हा दिवस विशेषतः सर्व देवी देवतांना प्रसन्न करण्याचा दिवस मानला जातो. या दिवशी हा उपाय करणं विशेष महत्त्वाचं आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या जीवनामध्ये प्रगती सुरू होईल. दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. दिवा अज्ञान दूर करतो आणि तो तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करत असतो. म्हणून आज कार्तिक पौर्णिमेला जर तुम्ही तुमच्या घरामध्ये हा दिवा लावला तर तुमच्या आयुष्यातील आणि तुमच्या घरातील सगळा अंधार नष्ट होईल आणि ज्या समस्या किंवा अडचणी तुम्हाला सतत भेडसावत आहेत तर त्या सुद्धा हळूहळू दूर होऊ लागतील. हा उपाय केल्याने घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास राहील. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा आलेला पैसा घरात कुठेतरी गहाळ होत असेल, खर्च होत असेल किंवा लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला सतत दुसऱ्यांकडनं पैसे मागावे लागत असतील किंवा तुम्ही जी काही मेहनत करत आहात त्या मेहनतीला यश मिळत नाही तर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय नक्कीच करायचा आहे.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीचा प्रभाव दिवाळीपेक्षा जास्त असतो आणि या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी केलेले उपाय खूप शुभ मानले जातात. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि घरात धन आणि समृद्धीचा वर्षाव होण्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही नेहमी दिवा लावता तो दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 750 वाती ज्या आहेत तर त्या लावायच्या आहेत. याला त्रिपुरवात असंही म्हणतात. आता बऱ्याच ठिकाणी 750 वातीला सुद्धा त्रिपुरवात असं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी 365 वातीला सुद्धा त्रिपुरवात असं म्हटलं जातं. तर आपल्याला 365 ज्या वाती आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. आता 365 वाती कुठे मिळतील तर जिथे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला 30 रुपयांना 365 वातींचा बंच जो आहे तर तो मिळतो. तर त्या तुम्हाला 365 वाती ज्या आहेत तर त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला दिवा म्हणून लावायचा आहे. आणि जर तुम्हाला 365 वाती नाही मिळाल्या तर तुम्ही 105 वाती घेतल्या तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर ज्या वाती आहेत तर त्या तुम्हाला खोबऱ्याच्या वाटीमध्ये तेलामध्ये किंवा तुपामध्ये व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती ठेवायची आहे. म्हणजे हा खोबऱ्याच्या वाटीचा जो दिवा आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि देवघरामध्ये हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून देवघरासमोर आपल्याला 21 वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही तुमच्या घरामध्ये समस्या सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज कार्तिक पौर्णिमेला लावायचा आहे. दिवा तुम्ही लावल्यानंतर जेव्हा हा दिवा शांत होईल तेव्हा ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. त्या दिव्याखाली जे तांदूळ आहे तर ते सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि प्लेट जी आहे तर ती स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने 365 वाती ज्या आहेत तर त्या खोबऱ्याच्या वाटीचा जो दिवा आहे तर तो तुम्हाला घरामध्ये लावायचा आहे. आणि हा उपाय जो आहे तर तो महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने आज संध्याकाळी हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला आज कार्तिक पौर्णिमेला काहीच करणं शक्य नाही झालं तरीही चालेल, पण तुम्ही हा एक उपाय जर केला तर तुम्हाला संपूर्ण कार्तिक पौर्णिमेचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आजच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावायला सुद्धा खूप महत्त्व आहे. मुख्य प्रवेशद्वारावर कणकेचा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील सौम्यता वाढते.
कणकेचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही मातीच्या पणतीमध्ये तूप किंवा तेल घालून दुहेरी कापसाची वात वापरून हा दिवा लावू शकता. हाच दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. तुम्ही जेव्हा घरामध्ये प्रवेश करता तेव्हा आपल्या उजवीकडील जी बाजूला जे आहे तर तो दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे, म्हणजे हे दीपदान तुम्हाला करायचं आहे. मुख्य दरवाजा म्हणजे घराचा सर्वस्व आणि तिथूनच सर्व वाईट आणि चांगल्या घटनांचं आगमन होत असतं. तर तिथे दीपदान केलं तर घरातील सर्व वाईट गोष्टी दूर जातात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. लक्ष्मी माता आणि सर्व देवी देवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा महत्त्वाचा उपाय आहे. त्याचप्रमाणे आज तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही अजून तुळशी विवाह केला नसेल तर संध्याकाळी तो नक्की करा. तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तुळशीजवळ दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तुमच्या घराच्या वास्तूमध्ये जी पूर्व दिशा आहे त्या दिशेने देखील एक दिवा लावायला हरकत नाही. पूर्व दिशा ही सर्व देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेने दिवा लावल्याने घरातला अंधकार दूर होतो. तसेच घरातील अशुद्धता नष्ट होऊन देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. आजच्या दिवशी नदीकाठी दीपदान करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कार्तिक पौर्णिमेला सर्व देवी देवता पवित्र गंगेमध्ये स्नान करत असतात आणि त्यांच्या स्मरणार्थ नदीकाठी दीपदान करणं आपल्यासाठी पुण्यदायक ठरतं. जिथे तुम्ही राहत आहात त्या भागात जर एखादी पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन दीपदान करा, त्यातून तुम्हाला अनेक पटीने पुण्य हे प्राप्त होतं. आपल्याकडे आळंदीमध्ये इंद्रायणी नदी आहे जिथे या दिवशी दीपदान मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. हा दिवस खूप विशेष असतो आणि त्याचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवायला मिळतं. जर तुमच्या घराजवळ एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन 750 वातींचं दीपदान करा. 750 वाती लावल्याने भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाची प्राप्ती होते आणि त्यामुळे जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. या सर्व उपायांनी तुमच्या घरात सकारात्मकता येते आणि सर्व समस्यांचं निराकरण होण्याची संभावना वाढते. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.